हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला, मी खूप मस्त मजेत आहे. माझी तब्येत झालेली आहे थोडी कवर, पण डोळे थोडेसे लालसर दिसत आहेत. तर चला, शनिवार आहे आणि मस्त इकडे आता हळदी कुंकू कार्यक्रम सगळीकडे आमच्याकडे चालू झालेले आहेत. त्यामुळे पहिले दोन हळदी कुंकू होते ते माझ्याकडून मिस झाले होते. तर आता इकडे आज पण आहे आमच्या अपार्टमेंटमध्ये कार्यक्रम दोन ठिकाणी. तर चला, नवीनच प्रोडक्ट मागवलेला आहे, ऑनलाईन घेतलेलं आहे. माझं पहिलं कॉम्पॅक्ट होतं ते संपलं होतं, कारण मी दरवेळेला कॉम्पॅक्ट सारखी लावतच असते. तर ह्याला म्हणजे जरा नवीन काहीतरी मागवू, तर मार्स कंपनीचं हे घेतलेलं आहे मी मिशोवरून. फुल एच डी आहे आणि पूर्ण वॉटरप्रूफ आहे. तर चला म्हटलं थोडा मेकअप करून झाला होता आणि हे लावायच्या वेळेलाच लक्षात आले की तुमच्याबरोबर शेअर करूया. तर दरवेळेला कसं आपलं रेग्युलरचंच वापरणं होतं, मॅट फिनिशिंग वगैरे देणारी किंवा मी प म्हणजे लॅक्मेची वापरलेली आहेत. त्यानंतर फेसेस कॅनडाचं पण तुम्हाला मागच्याला सांगितलं होतं मी, ते पण खूप छान आहे. पण हे एच डी वगैरे काय असं वापरलं नव्हतं. तर चला म्हणलं आता दोन हजार सव्वीस पण आलेलं आहे, काहीतरी नवीन नवीन ट्राय करायचं मी ठरवलेलंच आहे. तर जरा नवीन काहीतरी मागवू, एच डी वगैरे म्हणजे काय असतं नेमकं बघू तरी ट्राय करून. तर खरंच एच डी म्हणजे काय, तर ते लावल्यानंतरच मला इकडं समजलेलं आहे. खूप छान असं त्यानं म्हणजे चेहऱ्याला एकदम मॅट फिनिशिंग केलेलं आहे आणि इतकं छान त्यानं लूक केला ना चेहऱ्याचा. तर खूप जणांनी हे घेतलेलं आहे, बऱ्याच संख्येमध्ये हे घेतलेलं आहे सगळ्या लेडीजनी. तर मागूया म्हटलं, रिजनेबल प्राईजला पण होतं आणि सेल होता ना तेव्हाच मागवलेलं होतं. तर बघू शकता एका बाजूला लावून दाखवलेलं आहे आणि दुसरी बाजू, तर दुसरी बाजू कसं आपण फाउंडेशन वगैरे क्रीम अप्लाय केली ना, थोडा आपला चेहरा असतो ना तो ऑइली होतो, चिकचिक होतो. तर हे इतकं छान चेहऱ्यामध्ये बसतं ना, मर्ज करतं, म्हणजे पूर्ण ऑइलपणा चेहऱ्याचा म्हणजे दि म्हणजे घालवत असते. तर असं एच डी हे मार्स घेतलेलं आहे, मार्स कंपनीचं आहे ते. तर हवे असेल तर नक्की लिंक म्हणून मेसेज करा. किंमत तर होती तीनशे रुपये, पण मला ते खूप रिजनेबल प्राईजला मिळालेलं आहे. आणि चेहऱ्याचा लुकच बघू शकताय आधी कसा होता आणि ते लावल्यानंतर कसं चेंज झालेलं आहे. तिकडे स्वरा पण आता आवरणार आहे, ती पण माझ्यासोबत येणार होती. आणखीन माझ्या ॲब्रो डार्क आहेत, पण मी काय करते असं छान ब्राऊन कलरची पेन्सिल आणलेले, आणखीन मी त्याला सेप करून घेतलेला आहे. ॲब्रो जरी डार्क असल्या तर त्याला असा पेन्सिलनं तुम्ही सेप करून घेत जा, म्हणजे चांगला आकार देऊन, त्यामुळे तुमचा चेहरा खूप उठावदार दिसतो. तर माझ्या तर ॲब्रो खूप डार्क आहेत, त्यामुळे मी ब्राऊन कलरची ॲब्रो पेन्सिल वापरते. आणि नेहमी मी आय शॅडो अप्लाय करतेच आणि त्याच्यात मी एकच शेड अप्लाय नेहमी करते, ती म्हणजे अशी थोडी ब्राऊन टाईपची आहे. त्यानं काय होतं, तुमच्या चेहऱ्याचा लुक छान येतो, म्हणजे एकदम चे चेहरा असे खोल वगैरे असे छान दिसतात. आणि काजळ तर मी नेहमीच अप्लाय करते, असं काय मेकअपच्याच वेळेला नाही, मला खूप काजळ लावायला आवडतं. आणि काजळ लावल्यामुळे तुमचे डोळे खूप ॲट्रॅक्टिव्ह आणि छान उठावदार असे दिसतात. तर ह्याच्या आधी पण तुमच्याबरोबर माझा मेकअपचा व्हिडिओ मी शेअर केलेलाच आहे, जाऊन तुम्ही चेक करून बघू शकताय कशा प्रकारे मी मेकअप करते. इकडं फायनल झालेला आहे माझा लुक तयार हळदी कुंकूसाठी. आणि ब्लॅक साड्यांचंच कलेक्शन आज दाखवणार आहे, त्याच्यातली ही एक आहे. तर कसा झालेला आहे लुक, ब्लॅक बांगड्या सगळं मला मॅचिंग लागतं महत्त्वाचं म्हणजे. तर ऑक्साईड कलर साडीमध्ये असल्यामुळे मी सगळं ऑक्साईडची ज्वेलरी घातलेली आहे. चला तर इकडे पोहोचले हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी. तर किती छान बाहेर दारामध्ये बघू शकताय, सुंदर असं केलं होतं. तर एक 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 तिथं गेल्यानंतर आपल्याला आयडियाज येते, आपण पण काही काही करायचं. तर ते खूपच आवडलं म्हणून त्याचा शूट घेतला. आणि हे आमचं महिला मंडळ, आता आम्ही इकडे दुसऱ्या कार्यक्रमाला चालले चाललेलो आहोत. ह्या हे आपण सगळे आपल्या सबस्क्रायबर आहेत. तर म्हटलं चला आला व्हिडिओमध्ये तर हाय करा. त्यानंतर इकडे दुसऱ्या कार्यक्रमाला गेलो, तिकडे होतं हळदी कुंकू आणि बोरस्नान होतं. तर इकडे छान भरपूर महिला आल्या होत्या, गर्दी वगैरे होती. फ्लॅटमध्ये वगैरे कसं थोडीफार गर्दी होतेच, जागा अपुरी वगैरे असते. तर चला इकडे आता आधूच्या फ्रेंडचं होतं बोरस्नान आणि इकडे सगळ्यांनी आता छान तिला के आम्ही केलं. आणि त्यानंतर आधूनं पण तिला गिफ्ट दिलं होतं, तिला बड्डेचं गिफ्ट द्यायचं राहून गेलं होतं आमचं, ते पण त्याच्यातून दिलं. आणि इकडे मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले, तिकडे मी मागच्याला गेले नव्हते. आणि जिथं कार्यक्रम होता तिकडं दुसरे तिथे मैत्रिणी आल्या होत्या, त्या पण माझ्या ओळखीच्या होत्या आणि ह्या आपल्या सबस्क्रायबर पण आहेत. त्यांना म्हटलं या घरी, छान त्यांना आपण तिळगुळ वगैरे दिले. थोडा वेळ बाहेर थांबले मस्त, कारण साडी नेसल्यानंतर लवकर स्वयंपाक करावा असं काय वाटत नव्हतं मला. तेव्हा मस्त निवांत गप्पा मारत बसले बराच वेळ. इकडे मुलांचा दंगा चालू होता. आणखीन बऱ्याच महिला आमच्या इथं आज अपार्टमेंटमध्ये येत होत्या बाहेरच्या हळदी कुंकवासाठी. तर तर साडी घालूनच आज स्वयंपाक बनवायचा माझा मूड होता, तर तो मी बनवून घेतला.
बरं ते काळ्या साड्या घालून शायनिंग मारायला केली का सुरुवात? नाही केली? अरे देवा, मी तर केली.
बाय. चलो तर मी जाऊन आलेली आहे हळदी कुंकूला. इकडे स्वरा थोडंसं आवरत आहे.
घर क्लीन, रूम क्लिनिंग.
आणि हे बघा एकाच ठिकाणी हळदी कुंकू होतं तर पसारा किती निघलेला आहे. कारण ही जी ब्लॅक साडी आहे ना, ही मी दोन वर्षापूर्वी घेतली होती, आणखी ती खूप अशी खाली गेली होती, त्यासाठी मला एवढं सगळं काढावं लागलं. म्हणजे माझ्याकडे किती साड्या आहेत ह्याचा काय मला अजून अंदाज नाही आहे. आणि त्यानंतर इकडे ही ज्वेलरी, ती वॉश केलेले कपडे, त्यामुळे सगळी बेडरूम आता इकडे पूर्ण पॅक, म्हणजे जागाच नाही कुठं बसण्यासाठी.
पॅकअप झाली.
तर ब्लॅक साड्या कसं आपण थोडं बड्डेच्या पार्टी किंवा असंच कोणत्या तरी कार्यक्रमामध्ये घालतो. आणि मी तर शक्यतो माझ्याकडे इतक्या साड्या आहेत की ही साडी मी आता मला वाटतं दुसऱ्या दुसऱ्या वेळेला ही घातली असणार. तर चला मी आले तशीच, त्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागले, सगळा स्वयंपाक बनवला आणि चक्क साडी घालून स्वयंपाक बनवला, कारण खूप हलकी मस्त लाईट वेट आहे, काही त्रास होत नाही. छान असे आता आमच्या इकडे अपार्टमेंटमध्ये चालू झालेलं आहे हळदी कुंकू. तर मस्त असे तयार होऊन गेले होते, ऑक्साईडची ज्वेलरी वगैरे घालून तुम्हाला दाखवले मी तयार होताना व्हिडिओ, म्हणजे तुमच्याबरोबर शेअर केलंच आहे. पण ब्लॅक साडीज पण माझ्याकडे आहेत, त्या तुमच्याबरोबर शेअर करते. अगदी दोनशे पन्नास ते पाचशेच्या आत अशा माझ्याकडं म्हणजे ब्लॅक साडी आहेत. ही एक, अजून दोन आहेत आणि अजून एक घेतली होती, त्याचा मी मागच्या वर्षी मुलींना ड्रेस शिवून टाकला, कारण ठेवून तर आपण किती ठेवणार ना.
तर चला इकडे ही माझी पहिली आधूच्या पहिल्या बोरणांची साडी, ही एक black कलरची आहे. अगदी दोनशे पन्नासची साडी आहे ही. आता मी जेव्हा घेतली तेव्हा मला भेटली होती. आता ह्याची किती प्राईस झालेली आहे चेक करायला पाहिजे. तर खूप छान अशी आहे. हा आहे पदर. आणखीन ही अशी मस्त black कलरची अगदी हलकी प्युअर कॉटनमध्ये साडी आहे. तर मी ही आधूच्या पहिल्या वर्षीच्या बोरणांना घेतलेली होती. तर खूप छान खूप छान आहे, एक नंबर असं. हे माझं ब्लॅक साडीमधलं पहिली साडी. त्यानंतर साडी इतकी छान आहे ना, तर त्याच्यापेक्षा ब्लाऊज खूप छान आहे, बघू शकता. असं पिंक कलरमध्ये आहे. तर लाईटला आता वेगळा कलर दिसतोय थोडा, पण पूर्ण गुलाबी कलर आहे आणि हाताला पूर्ण वर्क आहे, बघू शकताय. तर दोनशे पन्नास तीनशे रुपयेपर्यंत तुम्हाला अशी मार्केटमध्ये कुठेही साडी मिळणार. तर ही मी ऑनलाईनच घेतलेली आहे. खूप छान आहे, कापड एक नंबर आहे आणि वर्क तर खूपच छान आहे, बघू शकता. मध्ये मध्ये स्टोन आहेत, असं छान त्याचा डीप गळा वगैरे शिवून मी ही आणि ही बऱ्याच वेळा घातली मी. मला ही घालायला पण खूप आवडते नेसायला, कारण खूप कम्फर्टेबल वाटतं त्याच्यामध्ये. सो ती मी घेतलेली आहे ही. आणि दुस त्यानंतर दुसऱ्या बोरणांच्या वेळेला मी ही घेतलेली आहे. छान अशी ही तुम्हाला तर मी व्हिडिओमध्ये दिसलेलीच आहे कशी आहे. मस्त अशी इकडे पोपट आहेत, पोपट. आणि खूप छान असा ते आहे ब्लॅक आणि पिंक कॉम्बिनेशन. हे आहे ब्लॅक आणि सिल्वर म्हणजे ऑक्साईड कलर आहे हा. ब्लाऊज बघू शकता किती छान आलेला आहे, मस्त साडीवरती पूर्ण कुठे. साडी खूप लाईट वेट आहे, कधीही तुम्ही नेसू शकताय. एक नंबर अशी पार्टीवेअर पण वाटते. त्यामुळं ही माझी दुसऱ्या वर्षीची, आधूच्या बोरणाच्या दुसऱ्या वर्षीची. तर ही तिसऱ्या वर्षी जी घेतली होती ना मी, त्याच्या चौथ्या वर्षीची ही आहे. छान अशी पूर्ण गोल्डनची इकडे बघू शकता लेस आहे. साडी पूर्ण प्लेन आहे. साडीचं मटेरियल खूप सॉफ्ट आहे, एक नंबर असं आहे. शक्यतो मी हळदी कुंकवाच्या वेळेला ऑनलाईनच साड्या घेते अशा black कलरच्या, आणि खूप अशा मेन म्हणजे रिझनेबल प्राईजमध्ये येतात, खूप अशा कॉस्टली येत नाहीत. अगदी पाचशेपर्यंतच ह्या साड्या आहेत. तर मग मी काय केलं, ह्याचा ब्लाऊज पीस आहे ना इतका छान आलेला आहे, एक नंबर ब्लाऊज पीस आलेला आहे पूर्ण असा. हा हे जे वर्क आहे ना हे पूर्ण ब्लाऊजवरती वर्क आहे. तेव्हा माझ्याकडे एवढा टाइम पण नव्हता ब्लाऊज शिवण्यासाठी, त्यामुळे मी काय केलं मग हे रेडीमेड ब्लाऊज घेतलेलं आहे त्याच्यावरती. अगदी काटांना असं ते मॅच झालेलं आहे छान असं. अशा स्लीव्स आहेत त्याच्या.
कारण ते तो पण ब्लाऊज पीस मला इतका आवडलेला आहे ना, तो मी ठेवलेला आहे. त्याचं ब्लाऊज शिवणारच आहे मी, पण हे मी त्याच्यावरती मग ऑप्शन म्हणून मॅचिंग होईल असं हे आहे ना, हे मला दोनशे पन्नास म्हणजे टू फिफ्टीपर्यंत काहीतरी हे बसलेलं आहे. तर ह्याचा ब्लाऊज पीस पण एक नंबर आहे, म्हणजे तुम्हाला रे ब्लाऊज घ्यायची पण काही गरज नाही, इतका सुंदर आहे ना. तो कुठे ठेवला आहे तो शोधायला पाहिजे आता मला. तर तो तर खूप पूर्ण वर्कवाला आहे, हे जास्त वर्क आहे ना ते पूर्ण ब्लाऊजवरती वर्क आहे. तर हा असा फ्रॉक शिवून घेतलेला आहे, अशी लेस वगैरे टाकून. पूर्ण black कलरची साडी होती, काही नव्हतं, फक्त ब्लाऊज जो होता ना तो एक नंबर होता. क्वालिटी म्हणजे मी ब्लाऊज बघूनच साडी घेतली होती, बघू शकताय. इथे असं त्याला पुढे बेल्ट आहे, असा हा बटन आहे तसे इथे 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 असा हा पुढे बेल्ट, आणि ह्याच्यातून आपली वन जी साईट असते ना ती ह्याच्यातून बाहेर काढ. ह्याच्यावरचा मला फोटो मिळाला तर नक्की शेअर करेन तुमच्याबरोबर. तर असे फॅन्सी एकदम पॅटर्न आहे हा. ह्याच्यातून आपली साईड जी साडीची असते ना ती ह्याच्यातून टाकायची. तर माझ्याकडे असं आहे हे ब्लॅक साड्यांचं, म्हणजे आतापर्यंत चार आदूची बोरनान झालेले, तर ह्या चार साड्या आहेत. ही एक, ह्या दोन दाखवलेल्या, आणखीन ही फ्रॉक शिवलेली आहे अशी असं, आणि ही एक. सो तुम्हाला कुठली छान वाटते बघा. त्यानंतर ते पण एक नंबर असा लुक झाला होता माझा ह्या साडीचा. तर असं चार वेळा मी चार घेतलेल्या आहेत ह्या ब्लॅक साड्या, ह्या पण ऑनलाईन घेतलेल्या आहेत. अगदी पाचशेच्या आतमध्ये ह्या साड्या आहेत, कारण आपलं ब्लॅक घालणं एवढं होत नाही. मला माझा सग सगळ्यात फेवरेट म्हणाल तर ब्लॅकच आहे, पण तो घालणंच होत नाही. तर त्यामुळे मी जास्त कॉस्टली घेत बसलेले नाही. फक्त ज्वेलरी वगैरे ही सगळी आहे ना ही पण मी ऑनलाईनच घेतलेली आहे. तर चला आता ह्या वेळेला मला काय झालं, पहिल्यांदा केलं मी ब्लॅक आणि पिंक कलर केलेला आहे. दुसऱ्या वेळेला केला मी ब्लॅक आणि गोल्डन. तिसऱ्या वेळेला पण माझा ब्लॅक आणि गोल्डन झाला, आणि हा पण झाला ब्लॅक आणि सिल्वर. तर आता माझा फक्त ब्लॅक आणि रेड राहिलेला आहे, तो मी ह्या वर्षी करणार आहे. तो कलर ब्लॅक आणि रेड कॉम्बिनेशन पण खूप छान वाटतं, तर ते मी आता ह्या वर्षी करायचं म्हणते. थीमच तशी सगळी करायची म्हणते, ब्लॅक आणि रेड सगळीच. सो चला तेच म्हणलं तुमच्याबरोबर शेअर करूया. तुम्ही जर अशा काळ्या साड्या वगैरे घेत असेल तर जास्त कॉस्टली घेऊ नका. अशा ऑनलाईनला मिशोवरती खूप छान छान मिळतात एक नंबर अशा साड्या. तर आता माझ्याकडे आहे अशा ब्लॅक साड्यांचं एक कलेक्शन, ते तुमच्याबरोबर मी शेअर केलं. आणखीन चला आता कसा वाटलं तुम्हाला, माझी कुठली साडी आवडली, आणि आता त्या साडीमधले जे फोटो आहेत ना ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. सो चला आज आहे श शनिवार आणि आज मस्त सगळं दोन ठिकाणी हळदी कुंकू होतं.
बोरनान होतं तिकडे जाऊन आले. असा होता शनिवार. उद्या हां ब्लॅक साडी म्हणल्यानंतर ब्लॅक बांगड्या तर आल्याच, बघू शकताय.
आणि मम्माची ब्लॅक ज्वेलरी पण आहे बहुत.
हां हां सी ऑक्साईड ज्वेलरी म्हणायचं त्याला. तर ह्या ब्लॅक वेल्वेटच्या आहेत. ह्याचा पण माझ्याकडे असा पूर्ण सेट मी चारचा आहे तो मागवलेला आहे. I think मी दाखवलाय वाटते तो. असा सेट आहे हा. हा पण ऑनलाईनच घेतलेला आहे. इकडे ग्रीन होत्या भरपूर, इकडे ऑरेंज, पिंक आणि ब्लॅक. हे पिशवीमध्ये घाल स्वरा. तर तो पण सेट मी ऑनलाईन घेतलेला आहे. ही सगळी ज्वेलरी वगैरे ऑक्साईड सगळी ऑनलाईन आहे. काही तुम्हाला लिंक वगैरे हवी असेल तर नक्की कमेंट करा. आजूसाठी तर मी म्हणते नऊवारी छान वाटेल, कारण तिचं आता हे शेवटचं बोरनान आहे ना, म्हणजे पाचवं, त्यानंतर आपण नंतर करू शकत नाही. त्यामुळे तिचा पण लुक नऊवारीच असेल. मी पण I think नऊवारीच घालायची म्हणते. सो बघू, छान असं मस्त असेल आपलं सेलिब्रेशन आधूचं बोरनान आणि माझं हळदी कुंकू. सो चला मस्त आता आजचा शनिवार छान संध्याकाळ आहे. ते सगळं इकडे स्वरा तर मला खूपच मदत, सगळं मी गडबडीनं मगाशी
आता तो कॉर्नर आवरला, आता हा कॉर्नर आहे.
तर इकडे मी सगळं मगाशी म्हणजे ज्वेलरी वगैरे आपल्याला थोड्याच वेळासाठी जायचं असतं, पण सगळं घालावं लागतं छान छान आणि ते सगळं असं निघतं मग. त्यामुळं एक आता साडी, आता ही साडी तर कुठे ठेवलेली मला आठवत पण नव्हतं, तर ती साडी शोधण्यासाठी सगळ्या साड्या काढाव्या लागलेल्या आहेत. त्यानंतर सगळी ज्वेलरी, तर स्वरा तर मला खूपच मदत करते सगळं आवरण्यासाठी. तर चला, कसा वाटला माझा आजचा लुक? मेकअपमध्ये ते प्रोडक्ट तुमच्याबरोबर शेअर केलं ना मी, कॉम्पॅक्ट अजून पण बघू शकताय चेहरा कसा छान असा व्हाईट दिसतोय, काही ऑइली वगैरे झालेलं नाही, कारण ते ऑइल फ्रीच आहे कॉम्पॅक्ट. तर चला छान असं आता
मी आता जस्ट ते कॉम्पॅक्ट पॅक करून ठेवलेलं आहे.
हे दाखवलं मगाशी, नवीन ट्राय केलेलं आहे.
इतकं मस्त स्मेल आहे नाही जा आता मला use Mars Mars Jupiter.
वाच Mars. हां तर चला मस्त थोडंसं तर कंटाळा आलाय, कारण जे हळदी कुंकवाला बाहेर पडले ना ते मी घरात मला वाटतं आठ वाजताच आले, कारण इकडे तिकडे मैत्रिणीच्या घरी गेले, त्यानंतर बोलत बसले गप्पा वगैरे एका ठिकाणी एक दोन ठिकाणी जाऊन आले हळदी कुंकू करून, आणि दोघे तिघे मैत्रिणीचा मारून घरी आठ वाजता आले.
कुठे
त्यानंतर स्वयंपाक पटपट आवरला, नऊ वाजता जेवलो, नऊ वाजता जेवलो, नऊला जेवायला घेतलं.
मामी बिग बॉस बघितला.
बिग बॉस वगैरे चालूच होतं मस्त.
बिग बॉस
आजचा तर भाग एक नंबर होता बिग बॉसचा.
तुम्ही कोणाकडून आहे नक्की कमेंट करा.
आणखीन चला आता कंटाळा आला, ते सगळं काढायचं, मस्त रिलॅक्स आपला नाईटी घालायची गाऊन.
<laughs>
आणि आता उद्या संडे, काय असं संडेचं प्लॅनिंग नाही आहे, पण तुम्हाला नक्की सांगेन मी केव्हा आहे आधीचं बोरनान.
मम्मा
So bye bye.
good night.
Saturday night आहे तर झोपायला थोडा वेळ झाला तरी चालतं, कारण उद्याचं काय टेन्शन नाही आहे उठायचं वगैरे.
Sunday.
संडे नाईटपेक्षा मला नेहमी सॅटर्डे नाईट आवडते.
सॅटर्डे नाईट आवडते कारण काही टेन्शन नसतं, निवांत. सो काय करणार आता.
आम्ही दोघी जाणार आहे हा?
आणि महत्त्वाचं सांगायचं राहिलं, वानचं वगैरे पण काही आयडियाज आता येतच नाहीत, कारण इतकं भारी भारी मी आज वाण घेऊन आलेलं आहे, ते पण मी आता शॉर्ट व्हिडिओ बनवेन त्याचा तुम्हाला मी काय काय आणलं आहे वानमध्ये. इतकं आता भारी भारी द्यायला लागलेत ना सगळं की आपण आपल्याला तर काय घ्यायचा हा प्रश्न पडतोय. आता मी मगाशीच गेले होते तर इतकं छान दिले, तुम्हाला दाखवते. हे बघू शकता किती छान असं आहे, गळ्यातलं दिलेलं आहे. तर एवढं भारी भारी आता वानमध्ये आले.
आणि
हो, वानच्या ह्याच्यामध्ये लोक छान छान द्यायला लागलेत ना सगळं. तर आता मला प्रश्न पडला की मी काय द्यायचं, दरवेळेला मी देते छान छान, तर ह्याला काय द्यायचं हे तर मला खूपच आवडलं, एक नंबर असं मस्त सुपर आहे, सुपर.
अनविजिबल सांग ना काय ते अनविजिबल हात
होय, अनविजेबल नेकलेस आहे, म्हणजे साईडची चेन तुम्हाला दिसणारच नाही, जेवढं त्याच्यामध्ये पेंडन आहे ना ते दिसणार.
घातल्यावर
तर हे खूप छान दिलेलं आहे. तर वानच्या व्हरायटी पण खूप चेंज झालेल्या आहेत आता, म्हणजे लोक सगळं भारी भारी देतात. तर बघते मी अजून ठरवलं ठरवायचं आहे काहीतरी असं युजफुलच द्यायचं आहे मला, जेणेकरून छान ते दिसायला पण छान दिसेल आणि त्याचा यूज होईल. तर चला, आणखीन काय मग, अजून काय बोलू
तुम्हाला
आणखीन? हां, साडीचं काय सांगायचं होतं, हां मी शॉपिंगला गेल्यानंतर तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे की मी कुठं काय काय घेते, वानचं साहित्य कुठं घेते.
I think उद्या आम्ही शॉपिंगला पण जाऊ शकतो. आम्ही दोघी जाणार आहोत.
हां, शॉपिंगला गेल्यानंतर मी वानचं साहित्य कुठून घेते किंवा साडी पण ह्या वेळेला मी काय करणार आहे.
आम्ही सकाळी मतलब आम्ही दुपारी पाचला गेलो ते म्हणजे बारा तरी वाजतात आम्हाला, कारण की आम्ही जे असल स्वस्त मधलं ते सगळं आम्ही गोळा करून आणतो. आम्ही म्हणजे आम्ही दोघी म्हणजे एक्स्ट्रा दोन मध्ये कोणते एक्स्ट्रा आलं डोकं लय खाते, त्यामुळे आम्ही दोघी लय जातो. माझ्यावर लय लय लय.
लय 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 कट करा. तर सांगायचं काय होतं मला, हां मी ह्यावेळेला साडी ऑनलाईन घेतलेली नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे मी पहिल्यांदाच शॉपमधून साडी घेणार आहे. तर कुठल्या शॉपमधून घेणार आहे तेही तुम्हाला दाखवते साडी आणि तुमच्यावर शेअर करते साडी. आणि ब्लाऊज तर मॅडम मी मागवलेला आहे तो पण तुमच्यावर शेअर करते. सो चला बाय बाय, भेटू आपल्या छान छान नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, good night.
Good night.